श्रोते हो नमस्कार. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि याच अनुषंगानं आज कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती. आणि याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्राध्यापक डॉक्टर प्रदीप जगताप सर. लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर इथं सध्या ते अध्यापनाचं कार्य करत आहेत. सरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी चार संशोधनपर पेपरसुद्धा प्रकाशित झालेले आहेत. सर, कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम.
तर सुरुवात या महामानवाच्या लहानपणापासून करूया. बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण आणि त्यांचं शिक्षण कशा पद्धतीनं झालं याविषयी जरा थोडक्यात आपल्या श्रोत्यांना सांगूया.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण विनम्र अभिवादन करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण दापोलीमध्ये झालेलं आपल्याला दिसेल. त्यानंतर त्यांचं माध्यमिक शिक्षण प्रतापसिंह हायस्कूल सातारा या ठिकाणी झालेलं आहे. त्याच हायस्कूलमध्ये त्यांचं जे नाव अंबावडे जे होतं त्यांचं आडनाव ते आंबेडकर करण्यात आलं आणि त्यांचा जो प्रवेशाचा दिवस आहे तो विद्यार्थी दिन म्हणून महाराष्ट्र सरकारकडून साजरा केला जातो. त्यानंतर त्यांचं पुढचं शिक्षण एल्फिन्स्टन हायस्कूल मुंबई या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर त्यांचं पुढचं महाविद्यालयीन शिक्षण एल्फिन्स्टन महाविद्यालय मुंबई यातून झालेलं आपल्याला दिसेल. आणि त्यानंतर एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सोळा या कालावधीमध्ये त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला आणि त्या विद्यापीठातून त्यांनी M A, P H D या पदव्या त्या ठिकाणी त्यांनी मिळवलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी इंग्लंडमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या ठिकाणी प्रवेश घेतला आणि आपलं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण केलं. जवळपास एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे तेवीस या कालखंडामध्ये अखंड ज्ञानसाधना करून जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठातून आंबेडकरांनी सर्वोच्च पदव्या त्या ठिकाणी मिळवलेल्या आपल्याला दिसतात आणि जवळपास त्यांच्या बत्तीस पदव्या त्यांनी मिळवलेल्या आहेत. या पदव्या मिळवत असताना त्यांनी जे ज्ञानाची लालसा दाखवली, त्यानंतर प्रचंड कष्ट केले आणि काटकसरीचं राहणीमान जपलं, त्याच्यातून त्यांना ते हे साध्य झालेलं आपल्याला दिसतं. त्यामुळं विद्यार्थी असावा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा असावा असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
खरंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षणावर अतिशय प्रेम होतं. त्यांचे शिक्षणासाठीचे कष्ट हे सुद्धा आपण बरेच वाचलेले आहेत पुस्तकांमध्ये अनेक. तर सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक कार्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो अन्यायाविरुद्ध गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांचं वाक्य प्रसिद्ध आहे.
हम्म.
आणि त्या अनुषंगानं आपल्या कनिष्ठ जातीतील बांधवांची दुरावस्था दूर करायची असेल तर त्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे, त्यांना सुशिक्षित करणं गरजेचं आहे, त्यांची निरक्षरता संपवणं गरजेचं आहे. या उद्देशानं त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश त्यांनी आपल्या बांधवांना दिलेला दिसतो. आणि त्याच्या अनुषंगानं त्यांनी एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारणी सभा नावाची संस्था त्या ठिकाणी स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून वाचनालय सुरू करणं, प्रौढ रात्रशाळा त्याच्यामध्ये सुरू केलेल्या आपल्याला दिसतात. आणि त्याच संस्थेच्या माध्यमातून सोलापूरमध्ये सुद्धा एक वसतिगृह त्यांनी सुरू केलेलं होतं. आणि त्यानंतर आपल्याला पुढं सांगता येईल की एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये त्यांनी मुंबईमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून सिद्धार्थ महाविद्यालय मुंबईमध्ये सुरू केलेलं आपल्याला दिसून येतं.
घटनेचे शिल्पकार म्हणून आपण ज्यांना ओळखतो, तर बाबासाहेब आंबेडकरांचं घटनेच्या निर्मितीमध्ये बहुमोल योगदान होतं, हे आपण सर्वजण जाणतोच, पण याविषयी अधिक माहिती आपल्या श्रोत्यांना जरा सांगाल का?
घटना समिती ही पहिल्यांदा स्थापन झालेली होती आणि त्या घटना समितीमध्ये घटनेच्या संदर्भामध्ये विविध समित्या स्थापन झालेल्या होत्या. त्यामधली एक सर्वात महत्त्वाची जी समिती होती ती होती घटना मसुदा समिती. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ही घटना मसुदा समिती स्थापन झाली आणि या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड झालेली आपल्याला दिसते. या समितीमध्ये सात सदस्य होते, परंतु ते सात सदस्य वेगवेगळ्या कारणांना पूर्ण योगदान त्या ठिकाणी देऊ शकले नाहीत आणि त्यामुळं घटनेचा मसुदा तयार करण्याचं काम म्हणजे घटना लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागलं आणि त्या माध्यमातून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. आणि घटनेमध्ये त्यांनी जे दिलेलं सर्वात महत्त्वाचं योगदान आहे ते म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये त्यांनी ज्या तरतुदी केल्या, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही तत्व मूल्य त्याच्यामध्ये समाविष्ट केली आणि प्रत्येक भारतीय नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करण्याची तरतूद त्याच्यामध्ये केलेली आपल्याला दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घटना समितीमधलं शेवटचं भाषण फार महत्त्वाचं आहे. त्या भाषणामध्ये ते असं म्हणतात की मी माझ्या परीनं भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान सर्वोत्कृष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु याचं यश किंवा अपयश हे येणारे राज्यकर्ते या राज्यघटनेची अंमलबजावणी कशी करतील याच्यावर ते अवलंबून आहे, असंही त्या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे.
सर, प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा थिसिस त्या काळी खूप चर्चेचा विषय होता. तर अर्थशास्त्राविषयी त्यांचं ज्ञान हे जगजाहीर आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्थव्यवस्थेबद्दलचे विचार कशा प्रकारचे होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक अभ्यास आपण केला तर आपल्या असं लक्षात येईल की आंबेडकरांनी जे सुरुवातीच्या कालखंडामध्ये प्रबंध लिहिले जे आपल्या वेगवेगळ्या पदवींसाठी, तर ते प्रबंध हे अर्थशास्त्र विषयावरती असलेले आपल्याला दिसतात. मग त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की Administration and Finance at the East India Company, त्यानंतर दुसरा त्यांचा प्रबंध होता Evolution and Principal Finance in British India, Problem of Rupees, अशा पद्धतीचे त्यांनी प्रबंध लिहिलेले आपल्याला दिसतात. आणि मग या प्रबंधातून त्यांचे जे आर्थिक विचार आहेत ते आर्थिक विचार आपल्यासमोर येतात. त्याचबरोबर त्यांनी जो महत्त्वाचा एक ग्रंथ लिहिलेला होता स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाचा, त्या ग्रंथामधूनही त्यांचे आर्थिक विचार आपल्यासमोर येतात. तर त्या आर्थिक विचारामध्ये ते सांगतात की भारताचा जो आर्थिक विकास होत नाही आहे किंवा आर्थिक विकास खुंटलेला आहे त्याचं कारण काय आहे, तर भारतामध्ये उत्पादन आणि श्रम व्यवस्था ही जातीवर आधारित विभागलेली आहे आणि त्यामुळं भारताचा विकास होत नाही आहे. आणि त्यामुळं अस्पृश्यता जी आहे ती अस्पृश्यता ही धार्मिक व्यवस्था नसून अस्पृश्यता ही आर्थिक पिळवणूक करणारी व्यवस्था आहे असं ते नमूद करतात. आणि त्या अनुषंगानं ते सांगतात की भारताचा विकास करायचा असेल तर दारिद्र्य, बेकारी, गरिबी मुक्त भारत त्या ठिकाणी आपल्याला करावा लागेल. पहिल्यांदा आपल्याला आर्थिक समता प्रस्थापित करावी लागेल, त्यानंतर सामाजिक समता प्रस्थापित होऊ शकेल आणि मग नंतर राजकीय समता प्रस्थापित होऊ शकेल. पण हे करत असताना त्यांनी जो मार्ग सांगितला तो लोकशाहीचा मार्ग. आंबेडकरांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे बुद्ध आणि कार्ल मार्क्स. तर या पुस्तकामधून आपल्या असं लक्षात येतं की त्यांच्यावरती कार्ल मार्क्सच्या विचाराचा प्रभाव आहे. कार्ल मार्क्सनी जो वर्गविहीन समाजरचनेचा विचार मांडला आणि त्याच्यातून आर्थिक समतेचं तत्त्व मांडलं, त्या आर्थिक समतेच्या तत्वाबद्दल आंबेडकरांना आकर्षण आहे, परंतु त्यांनी सांगितलेला जो मार्ग आहे क्रांतीचा तो मार्ग मात्र आंबेडकरांना मान्य नाही. तर आर्थिक समता प्रस्थापित करायची असेल तर लोकशाहीच्या मार्गानं, नियोजनाच्या माध्यमातून आपण आर्थिक समता प्रस्थापित केली पाहिजे, हा महत्त्वपूर्ण विचार ते मांडतात. त्यांच्या आर्थिक ज्ञानाबद्दल सांगायचं म्हटलं तर वेल्बी कमिशनचं उदाहरण आपल्याला सांगता येईल. तर वेल्बी कमिशन हे भारताच्या रुपयाचा विनिमय दर निश्चित करण्यासाठी हे कमिशन नेमलेलं होतं आणि त्या कमिशनसमोर वेगवेगळ्या अर्थतज्ज्ञांनी आपली मतं मांडली आणि मग ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं मत मांडण्यासाठी उभा राहिले त्यावेळेस वेल्बींनी सांगितलं की तुमचं मत मला ऐकायची आवश्यकता नाही आहे, माझा निर्णय झालेला आहे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विनम्रपणे म्हणाले की महोदय, आपण जी काही वेगवेगळी मतं ऐकलेली आहेत ती मतं मांडत असताना त्यांनी जे रेफरन्स सांगितलेले आहेत ते माझ्या पुस्तकाचे आहेत, ते पुस्तक मी लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचा पुढील भाग हा मीच लिहिणार आहे आणि त्यामुळं त्याच्याबद्दल मीच सांगू शकतो. एवढं बोलल्यानंतर वेल्बींना आपली जी चूक आहे ती लक्षात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं निवेदन त्या ठिकाणी मांडता आलं आणि पुढे जाऊन या रुपयाचा विनिमय दर ठरवण्याचं काम त्या समितीचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडेच आलेलं आपल्याला दिसून येतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महानता तर ह्या आत्ता तुम्ही सांगितलेल्या गोष्टीतून सिद्ध होतीच आहे. दलितांचे मुक्तिदाते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखलं जातं, तर त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी कशा प्रकारचं योगदान दिलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक विचारावरती गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव आहे, कारण आंबेडकरांनी त्यांना गुरुस्थानी मानलेलं होतं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेचे चटके स्वतः सहन केलेले होते आणि त्यामुळं एकोणीसशे वीस ते एकोणीसशे छप्पन्न म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी आपलं जीवनकार्य हे अस्पृश्यांच्या उद्धारासाठी, दलितांच्या मुक्तीसाठी वाहून घेतलेलं आपल्याला दिसतं. आणि त्या अनुषंगानं दलितांना आपले हक्क मिळवून देणं, सामाजिक न्याय प्रस्थापित करणं यासाठी त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसतं. मग त्याच्यातले काही मुद्दे जर आपल्याला ठळकपणे सांगायचे म्हटलं तर एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या चवदार तळ्याचा त्यांनी केलेला असलेला सत्याग्रह असेल किंवा एकोणीसशे सत्तावीसलाच मनुस्मृतीचं केलेलं दहन असेल, एकोणीसशे तीसमध्ये काळाराम मंदिर नाशिक या ठिकाणी केलेला सत्याग्रह असेल, अशा पद्धतीनं जे काही त्यांनी सत्याग्रह केले त्याच्यातून ते प्रतिकात्मक असलेले आपल्याला दिसतात आणि त्यातून दलितांना आपले हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आपल्याला दिसतो. त्याचबरोबर एकोणीसशे तीसला गोलमेज परिषदा झाल्या इंग्लंडमध्ये, त्या तिन्ही गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर एकोणीसशे बत्तीसला जो पुणे करार झाला त्या पुणे करारामध्ये अस्पृश्यांना राखीव जागा मंजूर करून घेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपल्याला दिसतं आणि सामाजिक न्यायाचा पुरस्कार त्याच्यामध्ये त्यांनी केला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छान एक वाक्य आहे, ते असं म्हणतात की भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. आणि त्या अनुषंगानं त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या आपल्या दलित बांधवांच्या हक्कासाठी वाहून घेतलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे त्यांना दलितांचे मुक्तिदाते, उद्धारकर्ते किंवा सामाजिक न्यायाचे उद्गाते म्हणून त्यांना ओळखलं जातं.
नागपूरमध्ये दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तर बौद्ध धर्माविषयी त्यांची धारणा काय होती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसमध्ये येवला नाशिक या ठिकाणी मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशा पद्धतीची घोषणा केली, प्रतिज्ञा केली. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे दीक्षाभूमीवरती बौद्ध धर्म स्वीकारला. म्हणजे हा जो कालावधी आहे जवळपास एकवीस वर्षाचा मधला कालावधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध धर्मांचा तुलनात्मक अभ्यास केलेला आपल्याला दिसतो आणि या तुलनात्मक अभ्यासातून त्यांना जे लक्षात आलं ते म्हणजे हिंदू धर्मामध्ये असणारी जी जाती सापेक्ष रचना आहे आणि त्या जाती सापेक्ष रचनेतून जी सामाजिक विषमता आहे ती सामाजिक विषमता नष्ट करायची असेल तर आपल्याला धर्मांतर करण्याशिवाय पर्याय नाही. आणि ते धर्मांतर करत असताना त्यांनी बौद्ध धर्म स्वीकार का स्वीकारला तर बौद्ध धर्मामध्ये देव गौतम बुद्ध स्वतःला देव मानत नाही, तर ते मुक्तिदाता मानतात स्वतःला. त्याचबरोबर हा धर्म मानवतावादी आहे. माणूस हा या धर्माचा केंद्रबिंदू असलेला आपल्याला दिसतो. बौद्ध धर्माचा जो पाया आहे तो नीतिमत्तेवरती आधारित आहे. प्रज्ञा, शील, करुणा ही महत्त्वाची तत्व त्याच्यामध्ये आहेत आणि मानवाची दुःख नष्ट करण्यासाठी अष्टांग सिद्धांत, अष्टांग मार्ग याच्यामध्ये सांगितलेला आहे. आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मानवी मूल्य याच्यामध्ये आहेत. बुद्ध आणि त्याचा धम्म हे जे त्यांचं पुस्तक आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या पुस्तकामध्ये धर्म ही बाब व्यक्तिगत स्वरूपाची आहे आणि ती स्वतःपुरतीच मर्यादित ठेवली पाहिजे अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी ते मानतात. आणि त्यामुळं त्यांनी केलेलं जे धर्मांतर आहे ते धर्मांतर सामाजिक परिवर्तनामध्ये अतिशय महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसून येतं.
खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्र सुद्धा सुरू केली. तर याविषयी थोडक्यात काय सांगाल?
आधुनिक राजकीय व्यवस्थेमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून वर्तमानपत्रांना ओळखलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वर्तमानपत्रांचा वापर सामाजिक सुधारणा करण्यासाठी प्रभावीपणे केलेला आपल्याला दिसतो. आपल्या समाज बांधवांचे प्रश्न, त्यांच्यावरती होणारा अत्याचार आणि जागृती यासाठी वर्तमानपत्रांचा वापर त्यांनी प्रभावीपणे केलेला आपल्याला दिसतो. आणि त्या अनुषंगानं एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलं. या मूकनायकच्या निर्मितीमध्ये त्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं आर्थिक सहकार्य झालेलं आपल्याला दिसतं. आणि या मूकनायकची जी सुरुवात होती तुकाराम महाराज त्यांच्या अभंगाने झालेली असायची. दुसरं त्यांचं जे वर्तमानपत्र होतं ते बहिष्कृत भारत, ते एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी सुरू केलं. या वर्तमानपत्राची जी सुरुवात आहे ती संत ज्ञानेश्वरांच्या ओवीतून त्या ठिकाणी व्हायची. आणि त्या वर्तमानपत्रांमध्ये त्यांनी लिहिलेले जे लेख होते ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे होते. झंझावाती अग्रलेख त्यांनी लिहिलेले आपल्याला दिसतात आणि त्याच्यातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. जनता हे सुद्धा वर्तमानपत्र त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं. आणि त्याच्या सुरुवातीलाच ते लिहितात की गुलामाला तू गुलाम आहे असं सांगा म्हणजे तो बंड करून उठेल. प्रबुद्ध भारत, समता ही सुद्धा वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेली होती. आणि वर्तमानपत्राच्या भूमिकेबद्दल लिहित असताना ते असं म्हणतात की व्यक्तिपूजा ही देशातील अनेक वृत्तपत्रांना लागलेली कीड आहे. व्यक्तिपूजा आंधळी असते, त्यामुळं नीतिमत्ता ढळते. म्हणून वर्तमानपत्रांनी नीतिमत्तेला बाधा येणार नाही आणि सत्याचा सूर बदलणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असाही उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय विचार कशा प्रकारचे होते आणि त्यांचा राष्ट्रवाद कशा प्रकारचा होता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण हे पाश्चात्य देशामध्ये झालं आणि त्यामुळं साहजिकच पाश्चात्य देशामध्ये असणाऱ्या उदारमतवादी विचारांचा प्रभाव त्यांच्यावरती आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी लोकशाही शासन व्यवस्थेचा आणि संसदीय लोकशाही व्यवस्थेचा त्यांनी पुरस्कार केलेला आपल्याला दिसून येतो. लोकशाहीचा त्यांनी विचार का केला तर लोकशाही शासन व्यवस्थेबद्दल ते असं म्हणतात की रक्तपाताशिवाय सामाजिक परिवर्तन घडवून आणणारी जी शासन व्यवस्था आहे ती आहे लोकशाही आणि त्या लोकशाहीच्या अनुषंगानं ते संसदीय लोकशाहीचा पुरस्कार करतात. तर संसदीय लोकशाही ही जबाबदार लोकशाही आहे, उत्तरदायित्वाचं तत्व त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळं भारतासाठी संसदीय लोकशाही आवश्यक आहे हा विचार त्यामध्ये ते मांडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय विचारामध्ये आदर्शवादापेक्षा वास्तववाद, भारताची असणारी परिस्थिती याचं ठळक प्रतिबिंब त्यांच्या विचारामध्ये असलेलं आपल्याला दिसतं. त्यांचे जे राजकीय विचार आहेत, त्यांच्या स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये आपल्याला दिसून येतं आणि त्या पुस्तकाच्या अनुषंगानं बोलायचं म्हटलं तर संसदीय लोकशाही यशस्वी व्हायची असेल तर सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे, त्याचबरोबर कायद्याचं राज्य असलं पाहिजे, स्वतंत्र प्रसारमाध्यम असली पाहिजे, संविधानात्मक नैतिकता आपण जपली पाहिजे. त्याचबरोबर भारताला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कशाचा धोका आहे याबद्दलही ते सांगतात. ते असं म्हणतात की व्यक्तिपूजेचा लोकशाहीला धोका आहे आणि विभूती पूजेतून हुकुमशाही निर्माण होते, हाही विचार त्यामध्ये ते मांडत असलेला आपल्याला दिसतात. त्यांच्या राष्ट्रवादामध्ये धर्मनिष्ठा किंवा धार्मिक विचार त्यामध्ये असलेला आपल्याला दिसून येत नाही. त्यांचा जो राष्ट्रवाद आहे तो राष्ट्रवाद विवेकशील, मानवतावादी असलेला आपल्याला दिसतो. सायमन कमिशन पुढे दिलेल्या निवेदनामध्ये ते असं म्हणतात की मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीयच आहे. हा राष्ट्रवादी विचार त्यांनी मांडलेला आपल्याला दिसून येतो आणि तो आज सुद्धा अनुकरणीय असलेला आपल्याला दिसतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना एकोणीसशे छत्तीस मध्ये केली, तर त्यांचं पक्षीय संघटन कसं होतं याविषयी थोडक्यात आपल्या श्रोत्यांना सांगा.
भारतातील अस्पृश्य आणि मागासवर्गीय लोकांना राजकीयदृष्ट्या जागृत करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांचा आवाज संघटितरित्या मांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघटितपणे प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. त्या प्रयत्नातला पहिला भाग म्हणजे त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये स्थापन केलेला स्वतंत्र मजूर पक्ष होय. या स्वतंत्र मजूर पक्षाच्या स्थापनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीय पातळीवरून वर्गीय पातळीवर तो संघर्ष घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो आणि त्याच्यातून अस्पृश्य वर्ग आणि समविचारी वर्ग यांची एकजूट त्यामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये All India Scheduled Caste Federation नावाचा पक्ष स्थापन केला आणि त्याच्यातून त्यांनी दलितांचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. सुरुवातीला त्या पक्षाला यशही मर्यादित प्रमाणामध्ये आलेलं आपल्याला दिसतं, परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्याच्या मर्यादा कालांतरानं स्पष्ट व्हायला लागलेल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही निवडणुकीच्या राजकारणामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याचबरोबर आपल्याला सांगता येईल की एकोणीसशे चोपन्नला भंडाऱ्याच्या लोकसभा निवडणुकीमध्येही त्यांचा पराभव झालेला आपल्याला दिसतो आणि त्या पराभवाच्या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की अस्पृश्य समाजानं इतर समाजातील समविचारी लोकांशी सहकार्य केलं पाहिजे आणि एका पराभवानं खचून न जाता आपण पुन्हा नव्या उमेदीनं त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. या बाबतीमध्ये मार्गदर्शन करत असताना ते असं म्हणतात की निवडणूक हा एक क्रिकेटचा सामना आहे. क्रिकेटच्या सामन्यामध्ये एखादा संघ हरतो आणि एखादा संघ जिंकतो. हारणारा जो संघ आहे तो काही क्रिकेट खेळायचं सोडून देत नाही. त्याप्रमाणे हरलेल्या उमेदवारानं किंवा पक्षानं सुद्धा निवडणूक आणि आपल्या जनतेचे असणारे प्रश्न, असणाऱ्या समस्या या घेऊन पुन्हा आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, हा आशावाद आपण जपला पाहिजे, असंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी म्हणतात. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की पुढे जाऊन स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या तत्वावर आधारित असणारा व्यापक स्वरूपाचा अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याची घोषणा त्याच्यामध्ये त्यांनी एकोणीसशे छप्पनला केली. पण दुर्दैवानं तो पक्ष स्थापन होण्यापूर्वीच आंबेडकरांचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या अनुयायांनी अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष स्थापन केलेला आपल्याला दिसून येतो.
हं. मगाशी बोलताना तुम्ही सोलापूरविषयी उल्लेख केला, तर सोलापूर जिल्ह्याविषयी काय ऋणानुबंध होते हे जरा थोडक्यात सांगा.
सोलापूर जिल्हा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऋणानुबंध घट्ट स्वरूपाचे होते असं मला एका शब्दात सांगता येईल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास चौदा वेळा सोलापूरला भेट दिलेली आहे.
बर.
त्यामधला पहिला उल्लेख सांगता येईल की आपण सुरुवातीला पाहिलं की एकोणीसशे पस्तीसला धर्मांतराची घोषणा आंबेडकरांनी केली, परंतु धर्मांतरात संदर्भातला मनोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बार्शी येथे व्यक्त केलेला आपल्याला दिसतो एकोणीसशे चौदामध्ये. त्यानंतर सोलापूर नगरपालिका आणि त्यावेळी असणारा जिल्हा लोकल बोर्ड म्हणजे आत्ताची जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देण्यात आलेलं होतं. आत्ताची जी काय आपली हरिभाई देवकरण प्रशाला आहे त्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये त्यांना मानपत्र देण्यात आलेलं होतं. तिसरं मानपत्र जे होतं ते म्हणजे आत्ताचं मिलिंद नगर आणि त्यावेळचा थोरला राजवाडा या ठिकाणीही त्यांना मानपत्र देण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढचा उल्लेख जो सांगता येईल तो म्हणजे एकोणीसशे सदोतीसमध्ये वळसंग तालुका दक्षिण सोलापूर सार्वजनिक विहिरीचं लोकार्पण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलश सोलापूरमध्ये आहे. ज्या पद्धतीनं चैत्यभूमी मुंबई, नागपूरची दीक्षाभूमी आणि त्यानंतर प्रेरणास्थान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलश सोलापूरमध्ये ठेवण्यात आलेला आपल्याला दिसतो. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित असलेला आपल्याला दिसून येतो. आणि सोलापूरचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आंबेडकर जयंती सर्वात मोठी कुठं साजरी होते तर सोलापूरमध्ये साजरी होते, हे आपल्याला अभिमानानं सांगता येईल.
खरंय. मुलाखतीच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातून आजच्या युवक वर्गानं कशा प्रकारे प्रेरणा घ्यावी असं तुम्हाला वाटतंय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण जीवनचरित्रच एक युवकांसाठी आदर्श आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार. पण काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर आंबेडकरांचं प्रसिद्ध वाक्य आहे, वाचाल तर वाचाल. म्हणजे आजच्या युवा पिढीनं वाचलं पाहिजे, वाचन हा एक महत्त्वाचा भाग आपल्याला सांगता येऊ शकतो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. म्हणजे याच्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवकांना वाचनाचा संदेश देत असलेले आपल्याला दिसून येतं. त्यानंतर आंबेडकर असं म्हणतात की आपल्याला कमीपणा येईल अशा पद्धतीचा पोशाख तुम्ही करू नका. म्हणजे आपला पोशाख, आपलं राहणीमान चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे असाही संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत असलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर ते असं म्हणतात की देवावर विश्वास ठेवू नका, देवावर भरवसा ठेवू नका, जे करायचे ते स्वतःच्या मनगटावरती करा. म्हणजे प्रयत्नावरती, कष्टावरती ते विश्वास ठेवायला युवकांना सांगतात. त्यानंतर शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य असते असंही ते त्या ठिकाणी म्हणतात. आणि जाता जाता शेवटी मताच्या अनुषंगानं ते बोलत असताना म्हणतात की तुमच्या मताची किंमत मीठ मिरचीसारखी समजू नका, तुमच्या प्राणा इतकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त तुमच्या मताची किंमत आहे. आणि भलत्याच उमेदवाराला मत द्याल तर खाटकाच्या हातात बकऱ्यानं सुरा दिल्यासारखं होईल, त्यामुळे योग्य व्यक्तीला मतदान करा असाही संदेश ते देत असलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर ते असं म्हणतात की माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये तर आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची लाज वाटली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, मी जेवढी गरिबी अनुभवली असेल तेवढी गरिबी देशातील कोणत्याही नेत्यानं अनुभवली नाहीये. असं असून सुद्धा पद, पैसा यासाठी मी माझा स्वाभिमान कुठेही घाण ठेवला नाही. त्याप्रमाणे आपल्या समाजासाठी काम करत असताना आपला स्वाभिमान कुठेही घाण न ठेवता समाजासाठी आपण अविरतपणे काम करत राहिलं पाहिजे, हा संदेश ते युवकांना देत असलेले आपल्याला दिसून येतो.
वा, आजच्या युवा पिढीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका जरी कार्यामधून प्रेरणा घेतली तर खरंच भारताचं नेतृत्व हे चांगल्या सशक्त हातांमध्ये जाईल याविषयी खात्री बाळगू शकतो आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरं तर हा इतका मोठा विषय आहे की इतक्या छोट्या कालावधीमध्ये आपण तो पूर्ण नाही करू शकत, पण तरी तुम्ही त्यातल्या त्यात सविस्तर इतकी छान माहिती सांगितली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. खूप धन्यवाद.
धन्यवाद.